मागाशी काय बोलतो ती बोल आता.
मग तेव्हाच ऐकायचं असतंय काय? मी काय रेडिओ नाहीये, बंद केला चालू केला, बंद केला चालू केला.
रेडिओच आहे तो.
हा, स्वतःच असन.
तरी त्या रेडिओचा पण एवढा आवाज येत नसेल तेवढा तुझा येतोय.
तुम्ही रेड आहे मग.
मी रेडिओ म्हणलंय.
तुम्ही रेडा.
तू म्हैस.
मी म्हैस नाहीच आहे. मुंग्या झाल्यात आणि कपडे इथं आणून ठेवलेत.
अय रितू, हे रितू.
काय?
आरू सांग घरी तुला का बोलताय माझ्यासोबत? मला चहा पण करून दिला नाही अगं.
काय द्यायचंय करून आणि कशासाठी द्यायचंय करून?
ती जा एक एक मिनिट. आरू तिला सांगी चहा करून द्यायला पप्पाला, सांग तिला.
काय बस गप. <laughs>
आरू.
आरू आरू करू नका ना, उगा डोक्यात पण जाऊ नका. मला तुमच्यासोबत बोलायचं पण नाही.
मी तुला बोलतच नाही ना. तुला कोण बोललंय?
नकाच बोलू, नकाच बोलू मग.
अगं मला तुला बोलायची इच्छा पण नाही आता.
मग समोर कशाला थांबलेत?
मी आरूच्या समोर
कशाला मगाशी म्हंटले मग इथं कशाला म्हंटले मगाशी की बोलत काय नाही म्हणेन.
काय म्हटलं? मी माझ्या बाळाच्या समोर थांबलोय.
हा चला मग निघा,
माझं पिलू बॅट कसं खेळत बसले का ग?
निघा मग.
तू पण रागायला गेली काय माझ्यावर?
हा तिला बोला, तिला पण बोलायचं नाही.
होय.
हा
आरू, ए आरू, मम्मीला सांग अगं मला चहा करून द्यायला.
आहेत ना हात, स्वतः करून प्यायचं, स्वतः करून प्यायचं.
सांग तिला. तिला सांग, तिला तिला ए बाळा तिला सांग, सांग लवकर. आरू सांग की अगं.
ती सांगत नसती काय काय
बा ए आरू, पप्पाला चहा करून द्यायला लाव.
मार पप्पाला जा.
आरू नाही मारायचं बरं का तसं, कुणाचं पण ऐकायचं नाही. रितू नाटक करू नको, काय पण सांगत जाऊ नको, काय काय पण शिकवू नको तिला.
मग बरोबर आहे. काय पण तुम्ही शिकवता, मी शिकवत नाही. माझ्या डोक्यात खरं जाऊ नका.
काय एवढी फुगून बसली? फुगून बसलं कारण काय तुझं?
हा कारण काय,
हे आरू सांगा का तिला चहा करून द्यायला मला. पप्पा सकाळपासून चहा प्यायला नाही.
उद्यापासून मी कामाला जाणार आहे, संपला विषय. कळलं का?
कुठं
उद्यापासून मी कुठेतरी काम बघणार आणि कामाला जाणार. मी नाही घरात थांबणार.
तुला कोण कामाला ठेवायला लागले?
ठेवतीन, ठेवणार आहे.
<laughs> तुला काम घरातली काम होत नाही तर बाहेरची काम काय व्हायचे तुला?
अहो तुमच्यानं बघा की तुमच्यानं होतं का घरातली काम, कुठलंही एक काम, आणि मग बोला.
नाही होत. हो ती पण नाही म्हणते. हो ती तुला म्हणते तुला.
ती तुम्हाला होत नाही म्हणते, मला म्हणत नाही, ती तुम्हाला म्हणते.
ते माझ्या शर्टाची नीट घरी घाल.
तुला कसला राग आलाय?
जा दूधवाला दूध घेऊन ये.
घ्या की तेवढं होतंय का? काल नुसतं दूध घे म्हटलं तर पातीला आणून टाकलं की अंगावर. काय चल.
जा तिला पण घेऊन जा. लवकर दूध घेऊन ये. काय माघारी म्हणजे मला चहा करायचा आहे.
मी चहा करतच नसते तुम्हाला, किती काय करा, करतच नसते मी तुम्हाला चहा पण नाही.
तू चहा नाही केल्यावर तू मार खाणार आहे मग माझा आज. रे लवकर चहा कर, घेऊ नाटक करू नको.
पळा की तिकडं,
काय पहा तिकडे, कुठं पहा?
पळा, कुठं पळायचं असेल तिथं.
नीट बोल, नवरा आहे तुझा.
हा नवरा आहे तर मग बायको आहे ना मी तुमची. बायकोला काय लागतंय नाही लागत ती बघता येत नाही का? हा
ए बारक्या बारक्या कारणावरून तसलं फुगून मायावर बसत जाऊ नको.
बारक्या बारक्या कारणावरनं नाही, लय मोठं कारण होतं, कळलं का?
हा, लय मोठं कारण होतं. आरू दूध घेऊन ये, आल्यावर चा जा, आल्यावर सांग जा, दूध घेऊन ये पहिलं.
मी काय म्हंटल होतं तुम्हाला? मी तुम्हाला
दूधवाला वाट बघत थांबला इथं. हा आरू दूध घेऊन ये, पप्पाला चहा करायचं काय, लवकर ये बाळा, ये लवकर जाऊन. तर मित्रांनो रितू माझ्यावर आज फुगून बसली बरं का, लय रागाला गेली ती आज. मला तिला काय तर करून म्हणवतो, रागाला फक्त एकदम किरकोळ कारण रागाला जायचं. तिला जाता दूध घेऊन, ती तिला पार्लरला जायला पैसे दिले नाहीत त्याच्यामुळे ती फुगून बसली. छोट्या छोट्या कारणावरून फुगून बसते ती, काय तिला म्हणजे कुठलीच गोष्ट कळत नाही काय. आता येऊ दे तिला, आल्यावर जरा ती चेष्टा करतो आणि तिच्यासोबत थोडा वेळ प्रँक करतो. हे बरं का रितू,
तोंडवर करून बघा की, पण असं म्हणू नका पातीला तर आणा तर पोरीला तर घेतो.
बरं आण पातेला आण जा.
हा पातीला आणि आता घरापर्यंत आणल्यानंतर न आणि परत वर तोंड करून म्हणायचं तू काय काम करती, मी काय काम करते, माझी काम तुम्हाला मोजायला आहे ना दिवस जाईल.
काम मोजायला दिवस जाईल काय?
हा
म्हणजे मग तू काम करायला 3-4 दिवस लावती काय?
3-4 दिवस नाही, मी इतकी काम करते ही म्हणायचंय मला.
हो. पोरगी आजारी पडली,
मग तीच दवाखान्यात न्या की, कालपासून म्हणते दवाखान्यात न्या म्हणून.
आता तिलाच दवाखान्यात घेऊन जायचं.
हा
नाटक करू नको, तुला बोलत जाऊ नको.
तुम्ही नाटक करू नका आणि लय बोलू नका.
ए यार कुठे चालली, कुठे गेली का ती?
आयशापाशी गेली.
आयुष्यापाशी गेली का? चहा कर घ्या का मला?
नाही करत आहे मला माझे कपडे.
अरे मम्मीला सांग का मला चहा करून द्यायला बा.
पप्पाला हा
वरती जाऊन मार तिला, जा जा मला चहा.
बघितलं का आता कोण शिकवते? हा हा
तू मगाशी म्हणजे मग मी पण सांगणार तुला. होय तोड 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 बघ किती कसलं करायला लागली यार. वरती जा, बेडवर जा, बेडवर जाऊन बस जा, बेडवर चल चल लवकर बेडवर.
मला येऊन मारत की थोबडच फुटत.
हे पिलू बेडवर जा. ए तसलं चालू नको बरं का, लय मारीन बघ मी तुला. अरे होय टकली,
<laughs> तेल लावते. <laughs> असं दिसतंय का आरसा पार वर?
अरे तू वरती जा, पप्पाला चहा करायला लागली. तुला चहा प्यायचं नाही? चहा पिणार आहे तू? प्यायचं चहा? अय अगं माकडे चल वरती लवकर, जा जा अरे तू कर जा पहिलं, अरे तुला जाऊन सांग, जा सांग, जा जा रे तुला जाऊन सांग, जा कपडे घालायला लाग.
आरू ये इथं घड्या घालू लाग मला, चल.
अगं जा की कपडे गाड्या घाला. अरू जाऊ, तिची इच्छा नाही. बरं हा, कशा पाय फुगून बसली आता तू जा सांग तुझ्या तोंडनं.
तुम्ही मला का मी काल म्हंटल फोन करून म्हंटल होतं मला पार्लरला जायचंय, हा पैसे द्या. माझ्याकडे जर पैसे असले असते तर मी कशाला तुम्हाला मागितले असते ना.
होय
आता तुम्ही पैसेवाले झालेत ना, आता तुमच्याकडे मागून घ्यावं लागतं बाबा.
अगं माझे पैसे तुझे पैसे ते
तीच मग मागून घ्यावं लागतं ना, आणि तुम्ही डायरेक्ट चार चौकात नाही म्हणता, कळलं का? ती जर माझे पैसे जर असले असते ना तर मला मागून घ्यायची गरज लागली नसती ना.
मी इथं नव्हतो मी, म्हणजे आता माझं तुझं चालू झालं का?
माझं तुझं नाही, तुम्ही करता तसं.
तुम्ही करता तसं, मी करत नाही. माझ्याकडे पैसे असले ना मी विचार करत नाही, मी लगेच देऊन टाकते. पण तुमच्याकडनं घेता नाही ना, चार चौघात तुम्ही बोलून दाखवता, इतकं तुम्ही करता.
फालतू खर्च काय करायचंय? काय काय बोलून दाखवलं चार चौकात तुला?
डायरेक्ट नाही म्हंटले काल.
मग नाहीच म्हणणार ना.
हा,
फालतू खर्च काय करायचंय?
फालतू खर्च नाही. स्वतःला इथं कपडे घेतले, परत पुण्याला जाऊन कपडे घेतले, ती फालतू खर्च नाही का?
मी कपडे वर्षात नाही एकदाच घेतो.
आ, वर्षातून एकदा चला, वर्षातून एकदा म्हणजे याचा अर्थ वर्षात 4-5 वेळा उन्हाळा पावसाळा येतोय काय?
काय चाला
उन्हाळ्यात वेगळे कपडे घालायला, पावसाळ्यात वेगळे कपडे घालायला.
हिने काय लावलं माझ्या पॅन्टीला?
लावू द्या काय लावायचं
ए काय लावावं लागली पॅन्टीला तू?
आता. खरं तोंडातून निघायला लागल्यावर लगेच कॅमेरा तिथं
आरू मस्ती करू नको. ए ओकरी तू पावडर लावा लागली योगी माया.
लावू द्या.
ए शेंबडे सर तिकडं मारीन बरं का मी. आरू रितूला जाऊन लाव जा, जा रितूला लाव जा. लय का खोड्या करायला लागली बरं का ही. हां चला, हा तुझं कंटिन्यू कंटिन्यू कर तुझं.
तुमच्यासारखीच आहे.
हां कंटिन्यू कर की तुझं.
तुमच्यासारखीच आहे.
मागाशी काय बोलतो ती बोल की आता.
मग तेव्हाच ऐकायचं असतंय काय? मी काय रेडिओ नाहीये, बंद केला चालू केला, बंद केला चालू केला.
रेडिओच आहे तो.
हा, स्वतःच असन.
तरी त्या रेडिओचा पण एवढा आवाज येत नसेल तेवढा तुझा येते.
तुम्ही रेड आहे मग.
मी रेडिओ म्हणलंय, तू म्हैस.
तुम्ही रेडा. मी म्हैस नाहीच आहे. मुंग्या झाल्यात आणि कपडे इथं आणून ठेवलेत. चढू दे की बेडवर, करायला आहे की रितू.
ए सकाळ सकाळ किरकिर करून गपचिप.
तुम्ही किरकिर लावली माझ्या मागं. मी माझं मी गपचूप करत होते काम.
मग परत दिवसभर तसेच किरकिर ऐकावं लागेल तुझे.
मला येऊन डावजाची काही गरज नव्हती.
मी डवचलं नाही तुला, चाकर म्हणतोय फक्त, बाकी काय नाही.
हा, चहा नाहीच करणार काय, तेवढं कामाला ठेवलंय का?
बरं किती रुपये पाहिजे पार्लरला?
हा, आता गरज नाही, वेळ गेली.
मी सरतापणा घेतलाय बरं का आता.
नाही, मला नाहीच पाहिजे ना. पण आता जेव्हा गरज असते ना माणूस तेव्हा मागत असतो. आणि जेव्हा तुम्ही चार चौघात नाही म्हटले ना, बस संपला तिथंच विषय.
चार चौकात काय म्हणलं?
तुम्ही जी नाही म्हटले ना, चार चौघातले ऍटिट्यूड दाखवला ना, त्याच चार चौघांसोबत हिंडा आणि त्याच चार चौघांना म्हणा चहा करून द्या.
होय तू लय बोलते असं वाटत नाही, तोंड लय चालतंय असं वाटत नाही तुझं.
मी लय बोलत नाही, मी लय बोलत नाही, मी महत्वाचा मुद्दा बोलते.
महत्वाचा मुद्दा मला नाही ऐकायचा तुझा.
मग ऐकू नका, चला निघा इथून.
काय पण काय फालतू खर्च करायचा असतंय रे तू?
तुमचे खर्च म्हणजे फालतू खर्च नाही, आमचा खर्च म्हणजे फालतू खर्च. हा,
फालतूच खर्च येतो. तर किती रुपये द्यायचे सांग?
गरज नाही आता मला पैसे पण नाही पाहिजे.
अगं दे तू माझी भाई. मी गावाला, मी तुला काय म्हणलेलं, आल्यावर तुला पार्लरला मी स्वतः नेऊन आणतो म्हणलेलं.
अहो पण मी तुम्हाला त्याचं पण म्हणत नाही, तिथं नंतर ना फोन कट केल्यानंतर ना फोन केल्यानंतर ना म्हंटले तुम्ही. जेव्हा मी फोन लावला होता तेव्हा तुमच्या तोंडातून काय निघाले शब्द?
नाही म्हणलं डायरेक्ट.
हा, ती असते माणूस कर जी नंतर ना करायचंच आहे आपल्याला.
मी रागात होतो, मी रागात होतो तेव्हा.
आ, नंतर ना तुम्ही देणारच आहे ही मला पण माहिती आहे, तुम्ही नंतर ना घेऊन जाणार आहे ही पण मला माहिती आहे. पण माणसाला काय असतं माहिती का, जेव्हा विचारलं ना तेव्हाच म्हणा महत्वाचं असते पॉइंट, तो क्षण.
होय मग मी पण असं अशा लय गोष्टी येते, मग मी पण त्या गोष्टीवर फुगून बसू का?
हा, जेव्हा तुम्ही आहे ना कुठल्या गोष्टी, मी तशा गोष्टी करतच नाही.
मी किती वेळा तर माझ्याकडे जेव्हा, एक मिनिट, तुम्ही द्या तुमच्या बुद्धीवर, तुमची लय मोठी बुद्धी आहे ना, त्या मोठ्या बुद्धीवर ताण द्या ना आठवा.
आठव जरा. तुझ्या बारक्या बुद्धीवर ताण देईन मग आठव. बरं चल नेतो आज तुला.
काय गरज नाही, काय गरज नाही.
अजून तुला पाणीपुरी पण चारतो मग.
तुम्ही नेणार, तुम्ही नेणार,
पाणीपुरी चारतो नेणार आहे घरी तू.
तुम्ही नेणार.
तुला नाही नेणार तर काय शेजार नेला नेणार काय?
नेलाच शेजार नेलाच नेला असेल.
बरं जाऊ दे आता. बरं सॉरी, इथनं पुढं नाही म्हणत तसं बस का.
मग द्या मग आता पैसे, द्या आता पैसे.
ऑनलाईन आहेत,
ऑनलाईन नाही, आता द्या. तुमच्याकडे कॅश पण आहेत घरात, मला माहिती.
कॅश नाही माझ्याकडे.
द्या की.
ऑनलाईन आहेत, ऑनलाईन आहेत, ऑनलाईन आहेत.
तुमचं काय आणि माझं काय एकच आहे ना, मग मी जाऊन घेऊ का? तुम्ही आत्ता काय म्हंटले मगाशी, तुझं काय आणि माझं काय एकच आहे, मग घेऊ का घरातून जाऊन?
काय म्हटली? हं. घे बाबा, तुझेच आहे सगळे पैसे घे, फक्त फालतू खर्च करू नको.
मग आता मी काही करेन, फालतू खर्च करेन, मी काही करेन, ते माझा प्रश्न झाला.
हम्म.
मला काय घ्यायचं ते मी घेईन.
हम्म.
हो, ते प्रश्न माझा झाला.
झाले मग, खुश झाली का आता?
खुश नाहीच झाले मी.
मग घे म्हणलं की तुला पैसे, जा.
अहो तुम्ही आणून द्यायला पाहिजे नव्हतं पैसे,
काय आणून द्यायला पाहिजे होतं? जा तुझे तुझ्या हाताने घे, तुझे पैसे म्हणलं तुझ्या हाताने घे की.
आणि परत म्हणायचं नाही इतकं घेतलं आणि तितकं घेतलं.
बरं नाही म्हण पण.
मी मला जेवढं पाहिजे तेवढं घेणार.
हां चालते चालते.
चालते,
चा कर आता पहिलं,
आधी पैसे घेणार मग चहा करणार.
चा कर घे घरी तू.
बरं करते चहा, आणि असं पण करूनच देणार होते, असं समजू नका आता पैसे दिलेत म्हणून चहा करायला लागले, आता तसंच समजतात.
राग संपला का?
संपला. असं जरा बोलणी खात जावं माझी, म्हणजे माझा राग शांत होईल.
होय. पैशाला हात तर लाव, कांठायच लावतो तुला, लय मार खाशील.
बघ. जा.